या विचारपीठावरील उपस्थित असलेले आपले लोकप्रिय उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे सन्माननीय नागेश भाऊ आष्टीकर, सन्माननीय भाऊ पाटील गोरेगावकर, सन्माननीय भैयाजी पाटील गोरेगावकर, सन्माननीय संजयजी देशमुख, विचारपीठावर असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि पुढे बसलेले माझ्या सर्व भावांनो, 2024 आत्ताच नईम भैयांनी सांगितलेलं आहे की ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, कारण या देशाला मातीत गाडण्याचं काम करणारी व्यवस्था आज या देशामध्ये कार्यरत आहे. आणि जर हा देश सुजलाम सुफलाम ठेवायचा असेल, हा देश एकत्याने ठेवायचा असेल, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही व्यवस्था अबाधित ठेवायची असेल तर तुम्हाला मला संघटितपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. कारण ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे आणि म्हणून लोकशाहीचे मारेकरी कोण आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, या संविधानाचे मारेकरी कोण आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये जे सर्व बंधुभाव निर्माण झालेला होता त्या बंधुभावाचे मारेकरी कोण आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, भावाभावामध्ये तेढ निर्माण करणं, जावाजावामध्ये तेढ निर्माण करणं हे कट कारस्थान या भाजप सरकारनं या भारतामध्ये रचलेलं आहे. आणि म्हणून या कट कारस्थानापासून जर आपल्याला दूर ठेवायचं असेल, हा देश अबाधित ठेवायचा असेल, एकसंघ ठेवायचा असेल, संघटित ठेवायचा असेल, ही विचारधारा आणि लोकशाही जोपासायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय नागेशजी पाटील आष्टीकर यांना प्रचंड मताने मशाल चिन्हावर शिक्का मारून निवडून द्यावा. आपलं भाग्य आहे की या हिंगोली लोकसभेमध्ये एक नंबर जागा ही नागेश भाऊ आष्टीकरची राहणार आहे, कारण एक नंबरवर त्यांचं चिन्ह आलेलं आहे. आणि म्हणून कुठलाही विचार न करता सरळ मतदारसंघ आपल्या मतदान करताना सरळ एक नंबर बघायचं, शिक्का मारायचा आणि बाहेर पडायचं, ही मानसिकता ठेवा. प्रत्येक जण जो आज इथे लढतोय, प्रत्येक जण मी स्वतः नागेश पाटील आष्टीकर आहे या मानसिकतेतून लढतोय. त्यामुळे हे सर्वजण एकत्र आलेले आहेत, सर्व वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकत्र आले, ती फक्त आणि फक्त लोकशाही वाचविण्यासाठी, या देशाचं संविधान वाचविण्यासाठी. म्हणून कोण्या जातीपातीचं राजकारण न करता कोणाही कोणत्या उमेदवार एखाद्या जातीचा उभा केला जातो आणि मताचं विभाजन केलं जातं. माझं आव्हान आहे त्या सर्व समाज बांधवांना की आम्ही विचारांचे वारसदार आहोत, आम्ही एखाद्या महापुरुषांच्या जातीचे वारसदार नसू, आमची त्यांच्या रक्ताचे वारसदार नसू, परंतु आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर या विचारधारेचे वारसदार आहोत. आणि हे विचारधारेचे वारसदार त्या देशाची लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी काम करतील, एवढं या प्रसंगी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. माझ्या सर्व हिंदू मुस्लिम सर्व भावांना आवाहन करतो की आपण कुठलाही विचार न करता एकसंघपणे संघटितपणे 26 एप्रिल 2024 रोजी 1 नंबरचं बटन दाबून सन्माननीय नागेश पाटील आष्टीकर यांना मत द्या आणि विजय करा, एवढं या प्रसंगी आवाहन करतो. मशाल या चिन्हावर मतदान करा आणि प्रचंड बहुमताने या मत याच्यामध्ये हिंगोली लोकसभेमध्ये निवडून द्यावा, एवढं मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
धन्यवाद मनोज भाऊ. याच्यानंतर आमच्या भगिनी.